माणसं लई आपले माणसं उठले.
पाऊस यायला लागला राव, पाऊस यायला लागला.
रौलला मटण धुतलंय आता. हे मटण ह्यो रौले, तो कोकणे, शुभम भाऊ, किशोर भाऊ बसलेला आहे. अक्षय भाऊ काय कुठे ता कुठं ना? हे दुसरे अक्षय भाऊ भया वर पाय ना. हे गॅस चालू केलाय आता. आज काय मस्त दाबून नियोजन आहे. हे अक्षय भाऊ फुटाणे ठेशी ते. अक्षय भाऊ बोट करावं. ओके. हे राहुल दादा आता जरा मटण धुवून आणलं काय ना फ्रेश. टाकला कांदा. हे शुभम भाऊ, हे ओमकार भाऊ, हे किशोर भाऊ आचार्य आमचे. कसं आहे?
कांदा कटिंग दाखव ना.
एक कांदा कठीण चालू आहे इथं. तसं अर येईन तसं तसं ठेस येतो काय काय लागत.
अरे त्याच्यात कुठ ना, त्याच्यात कुठ ना मग
त्याला बारीक भुगा लागतोय.
ओके भारी.
मलाच बसवा लागत.
यो चिक्या बॅटरी धरून राहिला आमचा चिक्या.
दीपक भैया, दीपक भैया इकडे.
हो चला रपा रपा. आजचा चिकनचा विषय आपला. तू आज मग बसला कोकणे, काहीतरी करू लाग त्याला. आता लाईट धरून बसला आता डायरेक्ट.
अजून घ्यायचं का? नाही. पाणी लागत राहते.
दिप्या पण आला आता. कुठं गेलता काय नको, कुठे हिंडतो? त्याचा वेगळाच कार्यक्रम करून आलाय तो, वेगळा कार्यक्रम करून आला दिप्या.
नको नको.
काय काय
झाकणी मागे 20 रुपयाला. 100 ला येतो म्हणे.
लय कष्ट करू राहिलाय संत्या.
अरे तू बारीकच आहे नाही सखू.
यंदा झालं पाहिजे ना बे पण संत्याचं लग्न.
सखू हळूच.
संध्या म्हणतोय भाऊ, लग्न करायला लागतं यंदा.
बायको आणावंच लागत.
काय?
लाव आता यावंच लागतं, यावंच लागते आता.
पोरगी बघायच्या कार्यक्रमाला.
हा हा हा.
हा
हा. नाही, 32 लाख 55,000 काहीतरी, 32.5 लाखाची, 32-52. हा, 7 लाख.
काय पाऊस येईन म्हणून डायरेक्ट आता ब्रिजच्या खाली आलेलो आहे. आता मस्त पैकी वरला ब्रिज आहे आणि त्याच्या खाली आपण गाडी लावून दिलेली आहे. तर काय पावसाचं नियोजन चेंज झालं आहे, पाऊस कधी यायला चालू झालाय आता, त्याच्यामुळं डायरेक्ट म्हणलं यांना म्हणलं ब्रिज खाली गाडी घ्या, ब्रिज खाली. अरे गाड्यावरून जाऊ राहिले. तो झाला का नाही अक्षय भाऊ कांदा कापून?
कांदा झालाय, टोमॅटो कापतो ना आता.
टोमॅटो कापतो.
टमाटे प्लेट मध्ये कापा, प्लेट मध्ये टाका.
माकडं 1
त्याच्यामध्ये
हे बघ, हे ना याच्यात होत.
2 3.
खाणे को देव रे.
पंतर वाया वाया नाही जायचं. दीपक, याच्यात टाक.
लय लवकर भूक लागली.
लय भूक लागली रे.
अरे भूक लागली का?
चल बस का ती पंतर वाया नाही जायचं.
जाऊ ना मामा. ए काय आणायचंय का अजून?
ते आमचे माकडे कसे वरी जाऊन बसले. कसे बघत हे पण कसे बघत आहे. अरे एक माणूस कुठे गेला?
आता दुसरं कोणी नाही,
चमचे दे इकडे, चमचे दे इकडे चल.
कांदे तेल वगैरे टाकले.
दुसरं कोणी नाही ना.
आता कांदा टाकायचं चालू आहे.
फोन त्याचाच एक जेवढा फोन चालू होता त्याची दोन्ही सिम कार्ड नेमकं त्याची त्याची.
कांदा परतून घेऊ. इकडे साईडला ठेवला आपण.
हा आता दुसरं कोणी आता आला तर फोन मी वापिस करू शकतो भाऊ. तोवर आता तो आता काहीतरी करावं लागेल.
मसाला वगैरे सगळं टाकून घेऊ.
सगळे एकत्र कर मसाले, परत कांदा परतून घेऊ.
आहे ना ते फोडायची ना कोणाचं ते काय घे लवकर कांदा परत तो.
हा आता तेच करत जा, 15 मिनिटं वाट पाय.
ते काय करायचं नाही, या ते टाकायचे आपण खोबरं. खाली ठेव. हे बा, चोर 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 आहे चोर.
पळून चाललाय. अय कोकणे इकडे आण ना.
चोर सोनं घेऊन चालला पण.
क्वालिटी भैया.
हा आचार्य आहे ना आपला अन्य
नाद करतो का?
आणि घातली ती मला चमचा घेऊन सुद्धा हातावर घेऊ वाटत नाही. त्यांनी कसं हातावर घेतला असेल?
प्लेट आहे घे ना.
काय ना त्यांचं नाही, त्यांचं काय कोणाला आपल्या इथे.
हा.
कोण जाणार घ्यायला? ये भैया.
आमल्या जातोय.
थांब ना गडी भर, अरे टमाटा टाकू दे ना.
दिप्यान आमल्या.
हा, ते पण वरून पडती हे.
टमाटे अरे वरून नाही हे जळून जाईल सगळं.
तीन तीन रोट्या. वास मारती ती ना, वास मारती.
अरे वास मारला काय करतो, टमाटर जळून
3-3 का?
हा.
नाही रे, ती वास मारती ती
नाही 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 नाही. तीन तीन रोट्या किती होत्या?
12 जण आहे.
पॅकेटची राहते ती.
दोन्ही पाड्या करतो.
हा मग एवढं चिकन तेवढं लागतेच ना आरामशीर.
पण सगळं ते
गप्पा मारती मारड्या टाकेली
चांगली.
नको बाबा.
खाली ती अर्धी किती काय.
लॉक खोल.
सकाळी सकाळी ऑर्डर
लई झाला मला बोलून घ्या. नंतर तो इकडेच राहून दे मग.
एक मिनिट.
लय नाही ती.
नाही नाही.
तुला काही डाव घेतो.
एवढ्या चिकनला कमी कमी मी घरी अर्धा किलो लसूण वापरला असतो. नॉन व्हेजला जेवढं जास्त लसूण तेवढी क्वालिटी जास्त येते.
कांदा आणि लसूण.
जाऊ.
कसं होईल?
काय आहे का?
काय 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 पैसे?
त्याला तिला परत करून आहे ना.
हा.
डायरेक्ट
ए, एवढा.
अहो ते आता खाली खोबऱ्याचा किस नाही
उठलं. मी टाकलं का?
नाही, मला एक पीस द्या ना.
अजून मग थोडंच घ्यायला लागेल.
काय रे? ए, तेल संपलं का संध्या?
हा.
तेल संपलं का?
तेल सुटेल ना त्याला, गॅस कमी करा.
तेल आहे ना.
त्यात एक लिंबू पिळू मस्त कापून.
दुसरं कोण येतं?
काय लागत तुला?
ए, लिंबू कापलं का?
संत्या, कॅश किती तुझा?
नाही, लिंबूच कापून आणून राहिले जास्त.
काय?
कॅश.
कॅश नाही बाय.
आमला कॅश किती?
आमल्या भिकारी नाही.
ए, दे बरं.
तरी नाही आली राव तरी.
आले ना. पाय ना इथं किती वरची सगळं तरीच फुटणार आहे.
एवढ तरी सगळी आपली वरची.
त्याला अंगचं तर सुटू द्या अगोदर.
जरा रपा रपा पाणी टाक.
हे होत ना भाऊ, पाणी किती भाऊ.
ए, प्याला का बघ रे,
त्याच्या पण थोडी करा दे मला.
झाले ते अंगाले.
कोण काय कर.
अरे काय ती मग पाणी टाकायची अर्धी बाटली.
2 मिनिटं सर.
हे आता पाणी काढून टाका पाहिजे होतं थोडं.
पुरण काही
पडले काय रे ते?
कसं रे गिरवी? ए, पाणी बाटली भरून घे बरं का त्यात.
हा, एकच नंबर झाला तुम्हाला.
पहिले हे चाटून पाय, मीठ कसं आहे पाय.
नाही नाही, थांब थांब.
मीठ मीठ लागल्यावर काय तुला घेता येत नाही का?
हा, ते आहे.
थांब थांब.
खाते.
डायरेक्ट सगळे धन्यवाद.
माझ्यात.
नाही रे बाबा, मटण
बाटली भरून घे बरं का.
आणि इकडले सगळे पैसे आले ना भाऊ. कोण?
2 मिनिट, 2 मिनिट.
हा,
तू डॉन आहे काय सांगा.
मग असं.
हा.
त्याला संदेश.